दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काय करू, जी डेड बॉडी आहे, ऐका ना, जी डेड बॉडी आहे ना, आज आज आपला पोरगा आपल्यातून गेलेला आहे. आज आपण त्याचा अंत्यसंस्कार करून घेऊ आणि उद्या परवा मध्ये शंभर टक्के रिपोर्ट आल्यावर गुन्हा दाखल करायचा ते बोलताय आणि नाही केला तर आपण
या बा तळा हातावर भाकर आहे, शिळ्या पाट्यावर लहानचे मोठे केले. हं? कोणाचे कर्ज बाजारी असले तर या जीव घेणं काम नकोय, त्याला न्याय मिळाला पाहिजे.
निफाड तालुक्यातील दीक्षीमधून दिनांक अकरा जानेवारी रोजी तरुणाने आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. परंतु या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची सांगत तरुणाच्या नातेवाईकांनी तब्बल सहा तास रास्ता रोको आंदोलन केलंय. राहुल अलबड असे या संबंधित तरुणाचे नाव असून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की राहुल हा दीक्षी येथे वास्तव्यास असून तो मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याने गावातील शुभम टर्ले याच्याकडून बहिणीच्या लग्नासाठी पैसे घेतले होते. त्यामुळे शुभम टर्ले याने पैसे फिटेपर्यंत तुला कामावर यावं लागेल असे राहुलला सांगितले. परंतु घटनेच्या दिवशी राहुल आजारी असल्याने त्याने कामावर येण्यास नकार दिला. तरी देखील शुभम हा राहुलला बळजबरी कामावर घेऊन गेला.
दमदाटी करत होते ना ते, किती वेळा मारलं यांनी त्याला?
दोन तीन वेळाच मारेल.
हा का?
गच्चीला धरून नेलं आणि तिकडून डायरेक्ट मारून आणलं ना.
घरातून ओढून नेलाय.
घरातून ओढून नेलं आणि तिकडे डायरेक्ट
मरत माणूस घरी पाठवलाय त्यांनी.
हा.
मग जिवंत नेला, जिवंतच पाहिजे आम्हाला पण.
अशा भाडकांना सोलून काढायचं रे, तुम्ही तोंड का पाहता रे?
अरे कर्ज कधी फिटणार आहे माणूस, परत येणार आहे का आमचं वाला?
अजून सुद्धा त्यांनी तोंड नाही दाखवलं त्या भाड्याने.
सुद्धा नव्हता तो.
दवाखान्यात सुद्धा नव्हता
नव्हता, नुसता बाहेर हिंडत होता.
या दवाखान्यात पण येईल नव्हता का?
तोंड लपू राहिला
येईल नाही, फक्त तो पोरे
त्यांना पैशाचा माज आहे मग जास्त.
दुसरे शहाणपणा शिकवतात, काय करायचं? तो मालक पाहिजे, मालकाच्या इथं कामाला होता ना तो, त्यांनी सहकार्य करायला तर यायला पाहिजे ना, त्याची चुकी नसताना.
दुसऱ्यांना
चुकी म्हणून तर तोंड लपवतो ना तो.
पाकिस्तान मध्ये
या बा तळा हातावर भाकर आहे, शिळ्या पाट्यावर लहानचे मोठे केले, हं? कोणाचे कर्ज बाजारी असले तर या जीव घेणं काम नकोय, त्याला न्याय मिळाला पाहिजे.
चाळीस हजारासाठी जीव घ्यायचा का कोणाचा?
ठीक आहे ताई, आपण
एवढंच आमची मागणी आहे फक्त, न्याय मिळाला पाहिजे.
साहेबांना काय घडलं?
त्याला गच्चीला धरून नेलं, मारलं त्याला आणि गच्चीला धरून दिलं, तिकडून डायरेक्ट मरेल आणून दिलं इथं.
इकडून जेव्हा
चाळीस हजारासाठी सोडायचं नाही त्याला.
असं त्यांचं म्हणणं आहे.
मारूनच आणलं, गच्चीला धरून नेलाय त्यांनी माळ्यात, तिकडून मारूनच आणलंय त्याला इथं.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. हा, तुम्ही आता लगेच ठरवायचं, आम्हाला लगेच ठरवायचं. हा, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे या गोष्टीचा, नाहीतर आम्ही तुम्हाला पण जाऊन देणार नाही.
तुम्ही अशी अशी भाषा माझी अशी भाषा मी तुम्हाला मी तुम्हाला प्रेमाने बोलतो ना, ही भाषा ही भाषा मी सहन नाही करणार. ही भाषा केस केस पण झाली, केस पण रजिस्टर दाखल झालेली आहे. फक्त आपल्याला पी एम रिपोर्ट मिळाला का मग आपण संबंध संबंधावर जे कायदेशीर कारवाई होईल जेजपूरमध्ये जे जे काही येईल दाखल.
दरम्यान शुभम यानेच राहुलला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप राहुलच्या नातेवाईकांनी करत तब्बल सहा तास रास्ता रोको केलं. याबाबत ओझर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शुभम टर्ले याच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी मृताच्या नातेवाईकांनी केली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.